मस्त किती छान लाडू दिसतायत ना हे. पहा अगदी स्ट्रक्चर वगैरे किती छान, अगदी एकदम पांढरे शुभ्र असे लाडू आपले तयार झालेले आहेत. एकदम छान. पहा मी तुम्हाला आता हे तोडून दाखवते इथे. एकदमच मस्त असे लाडू तयार होत आहेत आपले. कोणी म्हणणारच नाही की हे लाडू साबुदाणा आणि भगरीचे आहे. तर साबुदाणा आणि भगरीचं सम प्रमाण घेऊन मी हे लाडू तयार केलेले आहे उपवासासाठी. चला तर मग आपण आता याची रेसिपी पाहूया. तर इथे मी एक वाटी जी आहे ती भगर घेतलेली आहे आणि एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे व तो भाजून असं मस्तपैकी ग्राइंड करून घेतलेला आहे. व एक वाटी मी इथे साखर घेतलेली आहे, एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि काही बदामाचे बदाम घेतलेले आहेत आणि अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे. इथे साखरेमध्येच मी वेलची पण टाकून घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी मी इथे साखर बारीक करून घेणार आहे. तर यामध्येच मी साबुदाणा वगैरे सगळा भाजून वगैरे मस्त गार करून बारीक केलेला होता, त्यातलाच थोडा उरलेला आहे. आता यामध्येच मी साखर आणि वेलची घालून मस्तपैकी एकदम फाईन अशी पावडर तयार करून घेणार आहे. एकदम झटकीपट मस्त होतात हे अगदी आणि खायला पण खूपच छान लागतात. तर असे हे आपले लाडू तयार करण्यासाठी आता ही पिठी साखर इथे मस्तपैकी अशी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही एका वाटीमध्ये मी काढून घेणार आहे. एकदम मस्त अशी फाईन पावडर तयार झालेली आहे आणि त्यामधली जी वेलची आहे ती देखील एकदम छान व्यवस्थित ग्राइंड झालेली आहे. आता हे बाजूला ठेवूया. आता यामध्येच आपल्याला डेसिकेटेड कोकोनट आहे ते मी एक वाटी घेतलेले, ते देखील आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे व त्याच्यासोबत हे जे बदामाचे काप बदाम आहेत ते सुद्धा आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही काजू देखील घालू शकता, पण मी काजू न घालता इथे बदाम घातलेले आहे, त्याच्यामुळे लाडवाला थोडासा कलर अगदी चेंज झालेला आहे. बघा आता ही पण पावडर एकदम मस्त झालेली आहे, एकदम छान आणि एकदम मस्त झालेली आहे. आपला साबुदाणा आणि भगर जर एकदम छान अशी भाजले गेलेले असले ना तर आपल्या दाताखाली सुद्धा येत नाही, एकदम मऊसूत आणि एकदम छान असे लाडू तयार होतात. तर आता इथे मी एक कढई घेतली आहे व त्या कढईमध्ये प्रथम मी आधी तूप घालून घेणार आहे. आता हे तूप छान मस्तपैकी वितळलं की आपल्याला आधी भगर जे आहे, भगरीची पावडर जी आहे किंवा भगरीचं पीठ जे आहे आपण तयार केलेलं ते आपल्याला एकदम छान मस्तपैकी असं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. तुम्ही पाहू शकता आणि जास्त वेळ लागणार नाही कारण आपण आधीच भगर भाजलेली आहे, त्यामुळे आता एकदम मस्तपैकी अशी छान अशी भगर भाजून घ्यायची आहे. पहा आता याच्यानंतर लगेचच यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ देखील घालून घेणार आहे. बघा एकदम छान अगदी मस्त होतात. तुम्ही नुसते साबुदाण्याचे देखील करू शकता किंवा नुसते भगरीचे देखील करू शकता. मी इथे दोन्ही पण समप्रमाण घेऊन केलेलं आहे. आता आपल्याला एकदम मस्त असं खमंग असं पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आहे. पहा एकदम कलर पण एकदम छान असा मस्त झालेला आहे आणि हे तूप पण एकदम छान असं एकदम छान झालेलं आहे. बघा एकदम रवाळ असं स्ट्रक्चर आलेलं आहे त्याला.
आता यामध्ये पुन्हा आता थोडंसं दोन चमचे मी इथे तूप घालून घेत आहे. पहा, आता इथे एकच चमचा उरलेला असेल. तर असं थोडं थोडं करून जर आपण तूप घातलं तर तूप पण जास्त लागत नाही आणि आपलं जे आहे रवा आणि साबुदाण्याचं पीठ हे देखील एकदम छान आणि मस्त असं भाजलं जातं, एकदम छान असं. आता यामध्ये आपल्याला जो नारळाचा डेसिकेटेड कोकोनट आणि जे बदाम आहे त्याचं जे आपण पावडर तयार केलेले आहे ही देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे पूर्ण. या डेसिकेटेड कोकोनटने पण आपल्या लाडवांना खूप म्हणजे खूपच सुंदर अशी छान अशी चव येते. आता हे देखील आपल्याला ह्या मिश्रणाबरोबर मस्तपैकी असं छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे, एकदम छान असं. आता हे भाजून होतंय तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. बघा, आता उरलेलं हे सगळं तूप मी यामध्ये घालून घेणार आहे. तर एवढं याला मला अर्ध्यापेक्षा अगदी थोडंसं तूप हे जास्त लागलेलं आहे. तर हे व्यवस्थित असं मस्तपैकी छान असं भाजून झालंय बघा. आता मी हे एका परातीमध्ये काढून घेणार आहे आणि थोडंसं गार करून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी थोडंसं गार करून घ्यायचं आहे. चमच्याने हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्त असं वाटणारच नाही की आपण हे भगर आणि साबुदाण्याचे केलेले आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा, एकदम छान मस्तपैकी उपवासासाठी लाडू तयार होतात. आता आपण जी पिठी साखर तयार केली होती ही पूर्ण यामध्ये टाकायची आहे व हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. वास पण खूप सुंदर येत आहे. यात जर तुम्हाला वाटले तर एक्स्ट्रा अजून वरतून जर ड्रायफ्रुट्स टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी टाकणार नाहीये. मला हे असेच छान असं मस्तपैकी पांढरे लाडूच हवे होते. पहा, एकदम छान अगदा ही मस्तपैकी पिठी साखर अशी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता ही आपल्याला पुन्हा याला छान बाइंडिंग यायला पाहिजे म्हणून हे थोडं थोडं मिश्रण हे मिक्सरच्या भांड्यात काढून पुन्हा मिक्सरला लावून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम छान असं बाइंडिंग येतं. जसं आपण रवा लाडू वगैरे करतो त्याप्रमाणे आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. तर मग मिक्सरला लावून घेतलेलं आहे मी, तुम्ही पाहू शकता इथे बघा एकदम छान असं बाइंडिंग आलेलं आहे आणि सगळं मिश्रण पुन्हा व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. नाहीतर मग कुठे खोबरं वेगळीकडे लागतं किंवा भगर वेगळीकडे लागते असं नाही होते. बघा, तुम्ही पाहू शकता एकदम छान असं बाइंडिंग आलेलं आहे. अशा प्रकारे मी हे सगळंच्या सगळं करून घेणार आहे, मिक्सरमधून काढून घेणार आहे.
तुम्हाला जर वाटलं ना की हे थोडंसं अगदी मोकळं झालेलं आहे किंवा बाइंडिंग होत नाही तर तुम्ही यामध्ये पुन्हा दोन चमचे तूप घालून मस्त ह्याचे लाडू तयार करू शकतात किंवा तुम्ही दूध देखील घालू शकता. थोडंसं अगदी वरच्यावर दूध शिंपडून मग लाडू बांधायचे आहे. पण दुधाने काय होतं की लाडू जास्त दिवस टिकणार नाही. तर अशा वेळेस तुम्ही एक तर तुपाचा वापर करा, नाही तर अगदी पाणी सुद्धा शिंपडून तुम्ही हे लाडू बांधू शकता किंवा लाडू वळवून घेऊ शकता. बघा आता हे तूप वगैरे मिक्स करून घेतलेलं आहे मी. तुम्हाला एक लाडू बांधून दाखवते किंवा लाडू वळवून दाखवते. एकदम छान आणि एकदम मस्त असे बांधले जातात. शेवटी शेवटी मला थोडंसं पाण्याचा शिपका मारावा लागला कारण ते कोरडं झालं होतं थोडंसं. पहा एकदम सुंदर असा लाडू आपला तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. पुन्हा मी तुम्हाला अजून एक असा लाडू तयार करून दाखवते आहे. खाल्ल्यानंतर तर कोणी म्हणणारच नाही की हे लाडू अगदी रव्यासारखेच लागतात, एकदम सुंदर एकदम छान लागतात हे लाडू. बघा दुसरा पण बांधून झालेला आहे. अशा प्रकारे मी सगळे बांधून घेते. बघा तर शेवटी मी अगदी थोडासा पाण्याचा शिपका दिलेला आहे आणि मग आपले हे लाडू तयार होत आहेत. बघा एकदम मस्त असे लाडू तयार झालेले आहे आणि असं हातावर देखील आपण असे गोळवून गोळवून आपण हा लाडू तयार केलेला आहे. एकदम छान असे लाडू तयार झालेले आहे. शेवटचा पण लाडू पुन्हा मी तुम्हाला करून दाखवते. एकदम छान झालेला आहे. पहा तर असे आपले हे माझे एवढ्या याच्यामध्ये पंधरा लाडू झालेले आहे. लहान मोठे जशी तुम्हाला साईज हवे असेल तसे तुम्ही करू शकता. एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. बघा किती सुंदर आणि किती छान झालेले आहे. तुम्हाला मी एक लाडू यामधला फोडून देखील दाखवते. एकदम सुंदर आणि एकदम छान झालेला आहे, मऊसूत झालेला आहे लाडू आणि खायला तर खूपच छान झालेला आहे आणि गोड पण एकदम व्यवस्थित झालेला आहे. मेजरमेंट अगदी व्यवस्थित आहे याचं. पहा तुम्हाला वाटलं तर डेकोरेशनसाठी तुम्ही यावर ड्रायफ्रुट्स देखील लावू शकता. बघा आतून पण स्ट्रक्चर किती सुंदर आलेलं आहे, एकदम म्हणजे खूपच छान झालेले आहे. तर अशा प्रकारे हे आपले उपवासाचे लाडू तयार झालेले आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. चला तर मग धन्यवाद.